तुम्ही जर गुरुद्वारा चौकपासून आकुर्डी रेल्वे स्टेशनला जात असाल
नमस्कार, मी कौशल. गेल्या काही दिवसांपासून आकुर्डी रेल्वे स्टेशनजवळ आम्ही thick cold chocolate, thick cold coffee व हॉट चॉकलेट अशा प्रकारचे प्रॉडक्ट सर्व करत आहोत.
तर या थंडगार cold chocolate cocoa, thick cold coffee आणि गरमागरम हॉट चॉकलेटचा आस्वाद घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि ते देखील अगदी परवडणाऱ्या किमतीत. Cocoa Paradise, दोन तरुणांनी सुरू केलेले खास ठिकाण. भारती विद्यापीठ पुणे येथील मिळालेल्या भरघोस प्रतिसादानंतर त्यांची दुसरी ब्रांच आकुर्डी येथे घेऊन आले आहे. उत्कृष्ट चव, स्वच्छता आणि परवडणाऱ्या किमतीसह thick cool cocoa, thick cold coffee फक्त 29 रुपये, हॉट चॉकलेट फक्त 38 रुपये. स्वस्त पण दर्जेदार पण. एकदा टेस्ट केलं की परत नक्की याल. पत्ता आहे Cocoa Paradise, nand dairy शेजारी, गुरुद्वारा चौक, आकुर्डी रेल्वे स्टेशन जवळ.
तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा भेट द्या व टेस्ट करा.
धन्यवाद.